जय जय रघुवीर समर्थ. देशस्थ ऋग्वेदी संस्था नाशिक यांनी या अतिशय उत्तम अशा, खरं तर हृदय अशा कार्यक्रमाला मध्यवर्ती मंडळाचा अध्यक्ष म्हणण्यापेक्षा एक देशस्थ ऋग्वेदी कार्यकर्ता म्हणून मला बोलवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी खूप खूप ऋणी आहे. संस्थेचे अध्यक्ष माननीय मुकुंदराव कुलकर्णी, उपाध्यक्ष क्षीरसागर साहेब, सुहास पाटील साहेब, मकरंद सुखात्मे, खजिनदार विनायक येरगावकर, मंदार तगारे, त्याचप्रमाणे राजेंद्र खेडलेकर साहेब आणि हेमंत अभय कुलकर्णी, त्याचप्रमाणे महिला शाखेच्या करंजीकर मॅडम, सविता कुलकर्णी मॅडम, युवक शाखेचे संदीप गोसावी, त्यांना मी आज प्रथमच भेटलो, खूप बरं वाटलं. हां, आहे आणि ॲडव्होकेट सतीश कुलकर्णी, नंतर DASHPUTRE साहेब. खरं तर नाशिकचं आणि माझं नातं खूप जुनं आहे. मी शाळेत असताना गंगेवरती भगवता भगवंतरावांचा वडा, भेळ वगैरे तिकडे खायला यायचो. आता भगवंतरावांचं हॉटेल आहे की नाही मला कल्पना नाही. नाशिकच्या तेव्हा बिटको शाळा होती नाशिक रोडला, तिथे घैसासांचं दत्त मंदिर नाशिक रोडला आहे, तिथे मी चाळीमध्ये राहायचो आणि तिसरीमध्ये मी बिटको शाळेमध्ये शिकायचो. विंचूरकर म्हणून आमच्या शिक्षिका होतात, अजूनही मला आठवतं आहे सगळं. आणि शाळा सुटली की पाटी दप्तर जे असायचं ते घेऊन त्या वडाच्या डोलीमध्ये आम्ही ठेवायचो. एवढी प्रचंड झाडं होती वडाची आणि सूर पारंब्या खेळत खेळत आम्ही बरोबर त्या दत्त मंदिरापर्यंत यायचो. एवढी वडाची झाडं होती, एवढ्या वडाच्या पारंब्या होत्या, एवढं नाशिक त्यावेळेला म्हणजे काय म्हणतात ना, नाशिक रोड आणि नाशिक जवळजवळ एकत्र होतं. वखारी लागल्या की समजायचो की नाशिक आलं म्हणून. असं हे आपलं नाशिक, आपलेपणा जिथे जाणवतो ना ते आपलं नाशिक, कुसुमाग्रजांचं नाशिक, ज्याने मराठी भाषेला न्याय दिला ते आपलं नाशिक.
नाशिकमध्ये आता मी वाचत होतो ही आपली पत्रिका, त्याला जाणवलं की नाशिकचे S M S M Joshi जसं होते तसे आपले नाशिकचे एस एम अनगळ साहेब, मामा अनगळ, आणि आपला देशस्थ ऋग्वेदी जो संघ आहे, देशस्थ ऋग्वेदी मध्यवर्ती मंडळ, तिथे सुद्धा अनगळ साहेबच होते. त्यांनीच आपल्या देशस्थ ऋग्वेदी ॲडव्होकेट त्यांनी जे केसेस सुरू केल्या आणि आघाडी घेतली. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या संस्थेची अक्षरशः करोडो रुपयांची ती प्रॉपर्टी आहे. अखिल देशस्थ मध्यवर्ती मंडळ, सगळे सुखात्मे साहेब किंवा आपल्या कुलकर्णी मुकुंदरावांना माहिती आहे की ती सांभाळतोय आपण. ती प्रॉपर्टी आपल्या ताब्यात यावी, त्या खोल्या आपल्या ताब्यात याव्या. कारण का तर जे ठाण्याला मुंबईहून, पंढरपूरहून, सोलापूरहून, नाशिकहून रुग्ण येतात आणि त्यांच्याबरोबर नातेवाईक येतात, त्यांना मुंबईमध्ये राहण्याची सोय नाही. ती सोय व्हावी म्हणून आपण त्या खोल्या घेतोय. आणि कोर्टाकडनं स्मॉल कॉज कोर्टामध्ये आपल्या केसेस आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की दहा खोल्या आपण आपल्या ताब्यामध्ये आतापर्यंत घेतलेल्या आहेत आणि त्या सुसज्ज केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही मुंबईला दादरला कधीही आलात, सेना भवनाच्या जवळच आहे आपला बाळगोविंदास रोडवरती, तुम्ही आरामात तिथे राहू शकता. अत्यंत अल्प दरामध्ये तिथे राहता येईल. नाशिकच्या एकंदर मी बघत असताना देणगीदारांची पण ही यादी बघितली, किती मला अभिमान वाटला की आपले देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण खरोखरच इतकी उत्तम देणगी देऊ शकतात आणि खरोखर आपली संस्था चांगली काम करते इथली नाशिकची, म्हणूनच देणगीदार तुमच्यावरती विश्वास ठेवून या देणग्या देत असतात. पाच हजार रुपयेसुद्धा काढून देणं ना हे सोपं नाही आहे आजच्या दिवसांमध्ये, पण ते एक उदार मनाने आणि तुमच्यावरती, संस्थेच्या कार्यकर्त्यांवरती, पदाधिकाऱ्यांवरती असलेल्या विश्वासामुळेच ही देणगी मिळते असं मला नम्रपणे नमूद करावंसं वाटतं. आणि एक कार्यकर्ता म्हणून मी पण तुम्हाला पंचवीस हजार रुपये आज देईन. तुम्ही चांगल्या कामाकरता ती वापराल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. संस्थेचा, मध्यवर्ती संस्थेचा अध्यक्ष या नात्याने आजचं जे हे वार्षिक स्नेहसंमेलनसुद्धा या ठिकाणी आहे, त्यामुळे आपली प्रथा आहे की स्नेहसंमेलनाकरता मध्यवर्ती मंडळातर्फे दहा हजार रुपयाचं धनादेश आपण देत असतो, तो पण तुम्हाला संस्थेच्या तर्फे आम्ही सोपवत आहोत.
मला नम्रपणे नमूद करायला आनंद वाटतो की मी आपली जी मूर्तींची प्रतिष्ठापना झाली त्यावेळेला सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो. मला मला प्रभाकर पंतांना, सर्व आमच्या कार्यकर्त्यांना बोलवलं होतं खास आणि आम्ही आलो. किती विधिवत तो सोहळा झाला. भरून काहीतरी असं वाटतं ना हृदयापासून की असे संस्कार व्हावेत, असे चांगले कार्यक्रम व्हावेत की जेणेकरून आपल्याला काहीतरी चांगलं बघायला मिळावं. त्या तीळ भांडेश्वराच्या गल्लीमध्ये आपल्याला आता जायला पण जागा नाही आहे, पण तरीसुद्धा तो प्रतिष्ठापनेचा जो सोहळा झाला देवीच्या दत्ताच्या मूर्तीचा, अतिशय भव्य आणि चांगल्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी आयोजित केला होता. त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. असाच आपण मुकुंदराव आले होते आणि खेडलेकर साहेब पण आले होते. खेडलेकर साहेब तर सचिवच आहेत तिथले. आपण आपल्या देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ जो आहे तिथे लक्ष्मीनारायण बाग आहे, म्हणजे त्या हॉलचं नाव लक्ष्मीनारायण बाग आहे. तिथे लक्ष्मीनारायण नाव आहे, परंतु लक्ष्मीनारायणाची मूर्ती जी होती ती तिथे योग्य नव्हती आणि बऱ्याच वर्षापूर्वीची ती मूर्ती होती, संगमरवराची नव्हती. ती थोडीशी काय म्हणतात, थोडंसं त्याला नादुरुस्त होती ती थोडीशी, तर म्हटलं विसर्जन केलं त्याचं. आणि त्या ठिकाणी मुकुंदरावांच्या आणि खेडलेकर साहेबांच्या साक्षीने सौ कुलकर्णी मॅडम पण त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आपण लक्ष्मीनारायणाची मूर्ती तीन दिवस विधिवत सर्व विधी करून प्रतिष्ठापना केलेली आहे. अतिशय सुंदर अशी ती मार्बलची मूर्ती आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की आपण नेहमी म्हणतो मकराना मार्बल किंवा इटालियन मार्बल, तर मला जे सांगण्यात आलं की व्हिएतनाम मार्बल जो असतो तो जगातला सर्वोत्कृष्ट मार्बल आहे. तर त्या संगमरवराच्या मूर्ती आपण मुद्दाम तयार करून घेतल्या आणि एका देणगीदारानेच त्या दिल्या. म्हणजे बघा कसं लोकांचं हे असतं, ते प्रेमापोटी त्या आपण स्वीकारल्या. ते म्हणे नाव, म्हटलं नाव मूर्तींवरती देवाच्या आम्ही देणार नाही, तुमची इच्छा असेल तर द्या. नाही म्हणे देवाची मूर्ती आहे मी देतो. आणि त्याचा विधिवत सोहळा बघण्याकरता मुकुंदराव आणि त्यांच्या सौ आणि खेडलेकर साहेब आणि सौ सर्व उपस्थित होते. आपण सुद्धा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेण्याकरता जरूर दादरला या. आपल्या तुमचं सभागृह आहे ते, लक्ष्मीनारायण बाग हे तुमचीच आहे. प्रत्येक सभासदाला तिथे येण्याचा हक्क आहे. फक्त माझी एवढी विनंती आहे की आता मगाशी सांगितलं पाटील साहेबांनी की साडेचार हजारपेक्षा अधिक सभासद आहेत आपल्या नाशिकचे.
पण मध्यवर्तीचे पण सभासद करून घ्या अशी मी विनंती आहे तुम्हाला, कारण जेवढे तुम्ही मध्यवर्तीचे सभासद अधिक कराल ना तेवढा नाशिककरांचा हक्क मध्यवर्ती मंडळावर अधिक राहणार आहे, एवढं लक्षात घ्या तुम्ही. तुमचं प्रतिनिधित्व अधिक होईल ना. प्रत्येक साधारणपणे आपण असं करतो की साडेतीनशे किंवा चारशे सदस्य जेव्हा असतात तुमचे, त्यावेळेला तुम्हाला एक सदस्य मध्यवर्तीमध्ये पाठवता येतो पूर्वीच्या घटनेप्रमाणे. आता मुकुंदरावांनी त्या घटनेमध्ये बरीचशा सुधारणा सुचवलेल्या आहेत, कारण त्या घटना समितीचे ते अध्यक्षच होते. तर, तर त्या दृष्टीने माझी विनंती राहील की तुम्ही मध्यवर्तीचे अधिकाधिक सदस्य करण्याकरता लोकांना प्रवृत्त करा आणि मध्यवर्तीचे पण सदस्य व्हा. कारण मध्यवर्तीचे सदस्य झालात ना की तुम्हाला शिष्यवृत्ती जशी आपल्या नाशिक संस्थेची तुम्हाला प्राप्त होते तशी तुम्हाला आपली मध्यवर्ती संस्थासुद्धा शिष्यवृत्ती देते आणि मोठ्या प्रमाणात आपल्याकडे देणग्या येतात आणि त्यातनं आपण शिष्यवृत्ती देत असतो. त्याला फक्त एवढेच अट आहे की तो त्याचा पाल्य, ज्यांचा पाल्य आहे त्याचे आईवडील जे असतील, काका वगैरे, ते मध्यवर्तीचे सदस्य पाहिजे आणि नाशिक संस्थेने म्हणजे आपली जी पेरेंट संस्था आहे त्यांनी त्याला रेकमेंड करून पाठवायचं असतं. तर तुम्ही आता जे तुमचे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा ती शिष्यवृत्ती तिथनं मिळू शकेल. एवढंच नाही तर परदेशामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरता सुद्धा आपलं देशस्थ ऋग्वेदी मंडळ जे आहे मध्यवर्ती, ते विचार करून किती देता येतील, कुठला कोर्स आहे, योग्य आहे की नाही आणि त्याचा समाजाकरता काय फायदा होऊ शकतो, ह्या सगळ्यांचा विचार करून आपण लोन म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे दोन अडीच लाख रुपयापर्यंत सुद्धा आपण त्यांना ते लोन म्हणून देत असतो शिक्षणा शिक्षणाकरता. हे पण मी इथे सांगू इच्छितो. आता सांगायचं कर्नल साहेब पण इथे आहेत. बघा, विविध क्षेत्रांमध्ये आपली मंडळी आहेत हो. आता बघितलं ना, पत्रकार आहेत, गुरुजी आहेत, ते वेद पाठशाळेमध्ये आहेत, छायाचित्रकार आहेत, मग निराळ्या क्षेत्रात इंजिनियर, मगाशी म्हटलं ते म पाणी पुरवठा खात्यामधले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, हे सर्व क्षेत्रांमध्ये आहेत. आता विषय जो सध्या ज्वलंत आहे, आपल्याला परमेश्वराने कधीच आरक्षण दिलेलं आहे आणि परमेश्वराने जे आपल्याला आरक्षण दिलेलं आहे ना ते बुद्धीचं आरक्षण दिलेलं आहे. ते कोणी काढून घेऊ शकत नाही असं आरक्षण आपल्याकडे आहे आणि कोणाकडे मागायलाही जावं लागत नाही की आम्हाला हे आरक्षण द्या. आपल्याला सर्वांना बुद्धीचं आरक्षण या परमेश्वराने दिलेलं आहे, आपण ते जपून ठेवलं पाहिजे आणि त्याला अधिकाधिक विकास केला पाहिजे असं मला वाटतं. थोडक्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की अशी ही आपली चांगली संस्था आणखी वाढली पाहिजे. या दृष्टिकोनातून जसा प्रस्ताव मांडला की अधिक चांगली जागा, अधिक चांगल्या ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणात मोठा हॉल व्हावा, कारण या संस्थेचा या हॉलचं जेव्हा अधिकृतरित्या उद्घाटन केलं गेलं होतं, फडणवीस साहेब आले होते, त्या दिवशीसुद्धा उपस्थित राहण्याचा योग मला होता. सुखात्मे साहेबांना माहिती आहे, त्या गर्दीमध्ये सुद्धा फडणवीस साहेबांना भेटू शकलो आपण. आपला माणूसच किती मोठा झाला आहे बघा ना, किती बरं वाटतं हो असं. आपले लोक जेव्हा मोठे होतात ना तेव्हा असं वाटतं की आपणच मोठं झालो आहे. हे हा एक प्रकारचा आनंद असतो. तर ते आणखीच त्या लोकांनी पण असंच मोठं व्हावं. विविध क्षेत्र आहेत. आता विद्यार्थ्यांचा इथे सत्कार होणार आहे. मला कल्पना आहे की माझं भाषण कधी संपतं आणि ते कधी सत्कार सुरू करतात याचे विद्यार्थी वाट बघतायत. I will not take much of your time, कारण मी सुद्धा विद्यार्थी होतो आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असताना बोलणारे असे आले सुरू झाले की आम्ही टाळ्या वाजवायचो, म्हणजे आता बंद करा असं. <laughs> पण मी सांग सांगण्याचा हेतू असा आहे की विद्यार्थीसुद्धा ज्या पद्धतीने आमच्या वेळेला जशी कॉम्पिटिशन होती ना, आता अक्षरशः सांगतो ना की जीवघेणी कॉम्पिटिशन आहे हो. नव्याण्णव प मार्क, अठ्ठ्याण्णव मार्क तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याच्या मनात, पालकाच्या मनात धाकधूक असते की ॲडमिशन मिळेल की नाही. मला फक्त अडुसष्ट टक्के मार्क होते इंटर सायन्सला, आमच्या वेळेला इंटर सायन्स होतं, तरीसुद्धा मला इंजिनिअरिंगला कॉलेजला सरदार पटेलमध्ये थोडाफार कठीण गेलं, पण मिळाली ॲडमिशन. आता अडुसष्ट टक्क्याला कोण आर्ट्सला पण ॲडमिशन मिळेल की नाही मला माहीत नाही, पण विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही असाच चांगला अभ्यास करा आणि हे जे कॅपिटल आहे हे कोणी तुमच्याकडनं हिरावून घेऊ शकत नाही. हे असं चांगलं कॅपिटल, बुद्धीचं कॅपिटल जे आहे हे परमेश्वरांनी आपल्याला दिलेलं आहे, त्याचा आपण चांगला उपयोग करूया. आणि मला इथे बोलवलं आणि मुकुंदराव, तुम्हाला सर्वांना, तुमच्या सर्व कार्यकारिणीला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढे सुद्धा असेच चांगले कर कार्यक्रम आपण करा आणि आम्हाला पण बोलवा, <laughs> आम्ही जरूर येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय रघुवीर समर्थ.